नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तंदूरी चिकन म्हटलं की हॉटेलमध्ये एकतर ते तंदूर भट्टीमध्ये बनवलं जातं किंवा ओव्हनमध्ये, पण आज आपण घरीच कढईमध्ये हॉटेलसारखी टेस्ट असणारं तंदूरी चिकन बनवणार आहे. एकदा जर तुम्ही या पद्धतीचं तंदूरी चिकन खाल तर हॉटेलचं खाणं विसरून जाल. रेसिपी खूप सोपी आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी 1 किलो चिकनचे लेग पीस स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि यातलं पाणी निथळलेलं आहे. या चिकनच्या लेग पीसला भरपूर असे काप करून घेतले आहे. एका प्लेटमध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. मिठामध्ये लिंबू डीप करून या पद्धतीने आपल्याला लिंबू थोडंसं हलकंसं पिळत सर्व पीसला चोळून घ्यायचं आहे. असं केल्याने चिकनमध्ये असणारं एक्स्ट्राचं पाणी निघलं जातं आणि मसाला आतपर्यंत मुरला जातो. या पद्धतीने आपल्याला सर्व पीसला लिंबू आणि मीठ लावून घ्यायचं आहे आणि हे अर्धा तास आपण लिंबू मीठ लावल्यानंतर मुरत ठेवणार आहे. असं केल्याने यातलं पाणी सर्व निघलं जातं. बघा, इथं सर्व पीसला लिंबू आणि मीठ लावून झालेलं आहे. चाळणीखाली मी एक प्लेट ठेवलेली आहे, म्हणजे या चिकनमध्ये असणारं एक्स्ट्राचं पाणी त्या प्लेटमध्ये निघेल. यासाठी लागणारा मसाला करूया. यासाठी इथे मी 150 ग्रॅम अगदी घट्ट दही, 1 चमचा कस्तुरी मेथी, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 5 इंच आलं, अर्धी वाटी स्वच्छ धुवून बारीक कट केलेली कोथिंबीर. आता पावडर मसाल्यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 2 चमचे चिकन तंदुरी मसाला, 2 चमचे घरगुती लाल मसाला घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दही, आलं, लसूण, कोथिंबीर हे सर्व घालून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने, जास्त आपण इथं कुटाणे न करता अगदी सोप्या पद्धतीने तंदुरी चिकन बनवणार आहे. हे घातल्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व पावडर मसाले घालायचे आहेत आणि यामध्ये पाणी न घालता याची अगदी बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथं सर्व पावडर मसाले आणि घातल्यानंतर मी इथं फक्त कस्तुरी मेथी या मसाल्यामध्ये घातलेली नाही. आता हे मिक्सरला अगदी छान बारीक याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तयार पेस्ट एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. पावडर मसाले ठेवलेल्या प्लेटमध्येच मी हे काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं चिकनला बघा लिंबू आणि मिठाचं पाणी बऱ्यापैकी सुटलेलं आहे, ते प्लेटमध्ये निथळलेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये चिकनचे सर्व लेग पीस काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला मसाला लावणं सोपं जातं. तयार मसाला चिकनच्या लेग पीसला लावून घेऊया. चिकनच्या लेग पीसला जे आपण काप मारलेले आहेत त्या कापमध्ये सुरुवातीला आतपर्यंत व्यवस्थित असा मसाला घालून घ्यायचा आहे आणि नंतर वरून लावून घ्यायचा आहे.
कापमध्ये आतपर्यंत मसाला लावल्यामुळे चिकनमध्ये अगदी छान आतपर्यंत मुरला जातो आणि व्यवस्थित पीस शिजतात आणि सगळ्या चिकनमध्ये मसाला अगदी मस्त लागतो. बघा, या पद्धतीने मी इथं सर्व पीसला मसाला लावून घेतलेला आहे. त्यानंतर जी कस्तुरी मेथी 1 चमचा ठेवली होती ती घालून सगळ्या पीसला व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी मसाला पीसला लावून झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण 4 ते 5 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. 5 तासानंतर तुम्ही पाहू शकता मस्त पीस मुरलेले आहेत. गॅसवरती कढईमध्ये इथं फक्त 2 टेबलस्पूनच तेल घातलेलं आहे आणि तेल गरम व्हायच्या अगोदरच आपल्याला हे पीस कढईमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. तेल कोमट असतानाच सर्व पीस ठेवून घेतलेले आहेत आणि गॅसची फ्लेम लो करून यावरती झाकण ठेवून आपण 15 मिनिट ठेवणार आहे. बघा, इथं 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया. मस्त अशी वाफ आलेली आहे आणि चिकनला मिठाचं आणि मसाल्याचं पाणीही सुटलेलं आहे. अधूनमधूनही तुम्ही खाली लागलेत का पीस हे पाहू शकता. आता हे सर्व पीस आपण दुसऱ्या साईडला पलटी करून घेऊया, म्हणजे दुसऱ्याही साईडने पीस शिजला जातो. आणि हे पीस कराय ठेवताना कढई जाड बुडायची असावी, म्हणजे खाली पीस चिटकले जात नाहीत. आता पुन्हा यावरती झाकण ठेवून आपण 15 मिनिटांसाठी यातलं पाणी सर्व आटेपर्यंत आपण एक वाफ काढून घेणार आहेत. 15 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता यातलं सर्व पाणी आटलेलं आहे, जे खाली मस्त चिकनला तेलही सुटलेलं आहे. आता हे बघा, तुम्ही पाहू शकता अगदी मस्त इथं चिकन आपलं शिजलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गॅसवरती इथं मी एक तारेची जाळी ठेवलेली आहे, त्यावरती इथं मी सर्व चिकनचे लेग पीस ठेवून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत हे चिकनचे लेग पीस आपण गॅसवरती थोडेसे भाजून घेणार आहे. असं केल्याने या लेग पीसला अगदी तंदुरी भट्टीसारखा टेस्ट येते, त्यामुळे आपण थोडे हे पीस भाजून घेणार आहेत. पीस आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत, फक्त भट्टीची टेस्ट किंवा फील येण्यासाठी आपण हे फक्त थोडेसे हे वरून रोस्ट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अगदी इथं पीस आपले तयार झालेले आहेत. तयार पीस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, इथं मी सर्व पीस प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. पाहता क्षणी खावेसे वाटणारे अगदी हॉटेलसारखी टेस्ट असणारे tandoori chicken आपलं घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार झालेलं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की करून पहा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. अप्रतिम टेस्ट होते. Thank you.